मित्रांनो, प्रश्न अवघड आहे परंतु आपण तो अगदी सहज सोडवणार. कसा समजून घ्या. विनू काय करतोय? कपड्याच्या दुकानावर काम करतोय, त्याला पाच टक्के कमिशन मिळतंय. ओके, मग पाच टक्के कमिशन, एकूण विक्री किती केली त्याने? अठ्ठावीस हजार रुपयांची विक्री केलेली आहे. म्हणून अठ्ठावीस हजार रुपयांचे काय पाच टक्के. आपण करतो काय, कोणत्याही संख्येचा एक शून्य कमी केला म्हणजे दहा टक्के रक्कम मिळते. अठ्ठावीसशे रुपये हे काय आहे दहा टक्के, म्हणजे पाच टक्के किती असणार मित्रांनो? चौदाशे रुपये. चौदाशे रुपये त्याला कमिशन मिळालं. क्लिअर? ओके, पुढे जाऊया. आता पुढे काय म्हटलंय, पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेवर काय म्हटलंय, दोन टक्के दराने इन्सेंटिव्ह आहे. मग एकूण किती विक्री केली त्यांनी? अठ्ठावीस हजार रुपये. मग अठ्ठावीस हजार रुपये हे पंधरा हजारामधून कमी केले, पंधरा हजारापेक्षा वरच्या रकमेवर इन्सेंटिव्ह आहे, म्हणून वरची रक्कम किती आहे? तेरा हजार रुपये. तेरा हजार रुपये काय केलं आपण, अठ्ठावीस हजार मधून पंधरा हजार कमी केल्यावरची रक्कम मिळालेली आहे. मग या तेरा हजार रुपयावर दोन टक्के आहे. मग काय करतो आपण, आपण कोणत्याही संख्येचे जसं एक शून्य कमी केला म्हणजे दहा टक्के मिळतात, त्याच पद्धतीने दोन शून्य कमी केले म्हणजे एक टक्के रक्कम मिळते. मग एकशे तीस हे जर एक टक्के असेल तर दोन टक्के किती असणार? एकशे तीस गुणिला दोन म्हणजे किती? दोनशे साठ रुपये. मग मला सांगा, त्या विनूला कमिशन व इन्सेंटिव्ह मिळून एकूण रक्कम किती मिळालेली आहे? तर चौदाशे प्लस दोनशे साठ झाले किती? सोळाशे साठ रुपये. आलं की नाही उत्तर? कुठं? पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतंय. मित्रांनो, प्रश्न सोपा आहे परंतु गोंधळात टाकणार आहे. विचारलेलं काय आहे, एका संख्येची तेहतीस टक्के किंमत शून्य पॉईंट तेहतीस असेल तर ती संख्या कोणती? कसं सोडवणार? तेहतीस टक्के व्हॅल्यू काय म्हटलंय, शून्य पॉईंट तेहतीस आहे. विचारलेलं ती संख्या आहे, मग ती संख्या म्हणजे काय, शंभर टक्के व्हॅल्यू. मग काय दिसतंय इथे, तेहतीस टक्के हे शून्य पॉईंट तेहतीस आहे, म्हणजे दोन घरानंतर पॉईंट झालेला दिसतोय. मग दोन घरानंतर पॉईंट म्हणजे काय, या संख्येला की नाही तेहतीस या संख्येला दोन घरानंतर पॉईंट आहे, म्हणून दोन घरानंतर पॉईंट दिला म्हणजे शंभर टक्के व्हॅल्यू किती दिसते, एक पॉईंट शून्य शून्य म्हणजे एक. ती संख्या एक असणार. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न सतत विचारला जातो. जसा हा प्रश्न नवी मुंबई पोलीस भरती दोन हजार एकोणीस मध्ये विचारला गेलेला होता आणि हा प्रश्न फक्त पाच ते सहा सेकंदात सोडवायचा असतो. कसा समजून घ्या. तीसच्या बावीस टक्क्यांची किंमत ही साठच्या किती टक्क्यांबरोबर असणार आहे? काय करायचं, तीस आणि बावीसचा गुणाकार करून टाकायचा. तीस गुणिला बावीस आणि हा साठ जो आहे तो सरळपणे भागीला करायचं. तुम्ही इतर मांडणी केली तर उत्तराला तीस पस्तीस सेकंद लागणार, परंतु याच मांडणीने फक्त पाच सेकंदामध्ये उत्तर काढणार. काय दिसतंय, शून्य शून्य कट झाला, तीन एक तीन, तीन दोन सहा, बावीस भागीला दोन केलं, अकरा दोन्ही बावीस, म्हणजे ती संख्या साठच्या किती असणार आहे? अकरा टक्क्यांबरोबर असणार. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. मित्रांनो, नागपूर एस आर पी एफ दोन हजार एकोणीस मध्ये एक मजेदार प्रश्न विचारलेला होता आणि तो आपल्याला सहज सोडवायचा असतो. कसा समजून घ्या. एका निवडणुकीमध्ये आठ टक्के मतदारांनी मतदान केले नाही. आठ टक्के म्हणजे काय? शंभरापैकी आठ. मग असा आपण विचार करूया की एकूण मतदान शंभर होते, त्याच्यामधून आठ लोकांनी मतदान केले नाही म्हणजे एकूण मतदान करणारे किती? ब्याण्णव. त्याच्यामधून विजयी उमेदवाराला किती आहेत? अठ्ठेचाळीस टक्के मत आहेत, म्हणजे शंभरापैकी अठ्ठेचाळीस, म्हणून विजयी उमेदवाराला अठ्ठेचाळीस मतं मिळाले आहेत. कितीपैकी आता ब्याण्णव मतदान झालेलं आहे, ब्याण्णव मधून अठ्ठेचाळीस मिळालेत, म्हणजे पराभूत उमेदवाराला किती आहेत तर मित्रांनो चौवेचाळीस मतं. समजतंय? मग आता किती मतांचा फरक दिसतोय? चार मतांचा. हे चार म्हणजे काय? याला चार टक्के म्हणणार, कारण आपण एकूण मतदान शंभर मानलेलं आहे. मग चार टक्के किंमत किती आहे? दिलंय अकराशे. अकराशे मतांनी विजयी झालेला आहे. दोनच उमेदवार आहेत, दिसतंय की नाही? या निवडणुकीमध्ये फक्त दोनच उमेदवार आहेत. मग चार टक्के म्हणजे अकराशे दिसतंय. मग आपल्याला काय शोधायचं आहे? एकूण मतदार किती आहेत. मग एकूण मतदार म्हणजे काय? शंभर टक्के संख्या शोधायची. मग काय कोणाकोणाचा गुणाकार होईल सांगा? शंभर गुणिले अकराशे आणि एक्सा बाजूची संख्या चार भागीला होईल. मग काय दिसतंय इथे? चार एक चार, पंचवीस चौक शंभर, उरलं काय? पंचवीस गुणिले अकराशे, पंचवीस गुणिले अकराशे केलं तर सत्तावीस हजार पाचशे उत्तर येईल. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार. मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे आणि हा प्रश्न फक्त दहा सेकंदात सोडवायचा असतो. कसा समजून घ्या. बॅट्समॅन रत्नागिरी पोलीस भरती दोन हजार एकोणीस मध्ये प्रश्न विचारलेला होता. प्रश्नात काय होतं? पाचशेचे वीस टक्के. मग आपण काय करतो, कोणत्याही संख्येचा एक शून्य कमी केला म्हणजे दहा टक्के मिळतात. मग दहा टक्के पन्नास आहेत, म्हणजे पाचशेचे वीस टक्के किती असणार? शंभर झाले. प्लस आता दोनशे ऐंशीचे तीस टक्के काढायचे आहेत, एक शून्य कमी केला म्हणजे दहा टक्के मिळालेत. मग आता काढायचे किती? तीस टक्के. म्हणून तीस टक्के करताना अठ्ठावीस त्रिक किती होणार? चौऱ्याऐंशी झाले. आता वजा वजा किती? चारशेचे दहा टक्के. दहा टक्के तर अगदी सोपे आहेत, एक शून्य कमी केला म्हणजे दहा टक्के मिळालेत, म्हणजे वजा किती? चाळीस. मग काय दिसतंय? शंभर अधिक चौऱ्याऐंशी म्हणजे एकशे चौऱ्याऐंशी वजा चाळीस झाले किती? एकशे चौवेचाळीस. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार. मित्रांनो इकडे बघा, या प्रकारचा प्रश्न आपल्याला हमखासपणे विचारला जातो. जसा हा प्रश्न मुंबई शहर शिपाई पोलीस भरती दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला होता. तुम्ही मांडणी केली, उत्तर निघणार, परंतु हाच प्रश्न आपल्याला पाच ते सहा सेकंदामध्ये सोडवायचाच असतो. कसा बघा, ऐंशीच्या तीस टक्क्यांची किंमत ही साठच्या किती टक्क्यांबरोबर आहे? काय करायचं?
पहिल्या वाक्यामध्ये ऐंशीचे तीस टक्के म्हणजे ऐंशी गुणिला तीस करायचं, येते लक्षात. आता हे साठ टक्क्यांचे किती बरोबर आहे हे काही वेगळं न करता हा जो साठ आहे हा गुणाकाराच्या भागीला करायचं, ऐंशी गुणिला तीस भागीला साठ. मग काय दिसतंय, अंश आणि छेदामध्ये भाग जाईल, शून्य शून्य कट झाला, सहा एक सहा, सहा पंचे तीस, उरलं काय आठ गुणिले पाच, आठा पंचे चाळीस, म्हणजे साठच्या चाळीस टक्क्यांबरोबर असणार. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार. मित्रांनो चिल्लर प्रश्न आहे पण तो देखील सहज सोडवला गेला पाहिजे. विचारलेलं काय आहे, त्याला किती तोटा होईल. मग मला सांगा नफा नफा पहिले दोन पर्याय हे अजिबात लिहायचे नाहीत. मग उरले काय, पाच टक्के तोटा आणि दहा टक्के तोटा. दिलेलं काय आहे, दोनशे रुपयाची वस्तू आहे, दोनशे रुपयाला विकत घेतलेली आहे आणि एकशे नव्वद रुपयाला विकलेली आहे, म्हणजे त्याला दहा रुपयाचा तोटा झालाय. मग दहा रुपयाचा तोटा याला दहा टक्के म्हणणार का? नाही. म्हणून तुम्ही सहज उत्तर दिलं पाहिजे होतं दोनशे रुपयाला दहा म्हणजे शंभर रुपयाला किती येणार, पाच रुपये. येते लक्षात. म्हणून पर्याय क्रमांक तीन पाच टक्के आपलं तोटा उत्तर असणार आहे. मित्रांनो नफा तोटा प्रकरणातील बेसिक प्रश्न आहे, एका वस्तूची खरेदी किंमत पंचवीसशे रुपये व विक्री किंमत दोन हजार रुपये असेल तर या व्यवहारातील शेकडा तोट्याचे प्रमाण किती? अगोदर काय शोधलं पाहिजे, तोटा किती रुपयाचा आहे. तोटा किती असणार, तर या दोन्ही किमतीमधील फरक पंचवीसशे आणि दोन हजार मध्ये कितीचा फरक आहे, पाचशे रुपये. हा पाचशे रुपये तोटा कशावर असणार, तर लक्षात ठेवा नेहमी तोटा नफा हा खरेदी किमतीवरून ठरत असतो. म्हणून खरेदी किंमत किती आहे, पंचवीसशे. पंचवीसशे रुपयावर पाचशे रुपये तोटा झालेला आहे आणि विचारलेला आहे शेकडा तोट्याचे प्रमाण. मग शेकडा तोट्याचे प्रमाण म्हणजे काय, शंभर रुपयावरील तोटा किती. समजतंय? क्रॉस तयार केला, कोणाकोणाचा गुणाकार होईल, शंभर आणि पाचशेचा गुणाकार होईल आणि एक्सा बाजूची संख्या पंचवीसशे ही भागीला होईल. काय दिसतंय, शंभर गुणिला पाचशे भागीला पंचवीसशे, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, उरलं काय शंभर भागीला पाच, पाच एक पाच, पाच दुने दहा आणि हा शून्य आहे तसा घेतला म्हणजे शेकडा वीस टक्के तुमचा तोटा असणार. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार. मित्रांनो तुम्ही या प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर चुकवलं म्हणजे समजायचं हजार मुलांच्या मागं पडलायत. म्हणून लक्षात ठेवा हा प्रश्न सोडवताना सहज सोडवला गेला पाहिजे. कसं सोडवणार, एका संख्येचे चोवीस टक्के बरोबर किती आहे, सहा आहे, तर ती संख्या विचारली, मग ती संख्या किती असते, शंभर टक्के. क्रॉस तयार करायचा, चोवीस टक्के बरोबर सहा तर शंभर टक्के बरोबर किती, कोणाकोणाचा गुणाकार होईल, चोवीस आणि एक्सचा गुणाकार, चोवीस गुणिला एक्स आणि शंभर गुणिला काय होईल, सहा होईल. मग आता काय करणार आपण, एक्सच्या बाजूची संख्या चोवीस जी आहे ती इकडे भागीला करणार. मग काय दिसतंय, शंभर गुणिले सहा भागीला चोवीस, सहा एक सहा, सहा चोक चोवीस, उरलं काय शंभर भागीला चार, शंभरला चारने भागलं म्हणजे पंचवीस चोक शंभर, म्हणजे ती संख्या असणार पंचवीस. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार. मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न आपल्याला हमखासपणे दिसतो, जसा हा प्रश्न पोलीस आयुक्तालय संभाजीनगर दोन हजार एकोणीस मध्ये विचारला गेलेला होता. प्रश्नात विचारलेलं काय आहे? गणेशचं मासिक उत्पन्न किती दिलेलं काय आहे, त्याची बचत दिलेली आहे पाच हजार आणि त्याने खर्च कुठे कुठे केलेला आहे ते देखील दिलेलं आहे. मग किती टक्के खर्च केला आहे? पंचवीस अधिक पंचवीस अधिक वीस अधिक वीस म्हणजे एकूण झालं किती? नव्वद टक्के. नव्वद टक्के त्याने खर्च केला आहे. दिसतंय, या सर्वांची बेरीज केली तर किती आहे? नव्वद टक्के. नव्वद टक्के खर्च केला आहे म्हणजे मला सांगा त्याची बचत किती आहे? बचत आहे दहा टक्के. मग दहा टक्के रक्कम किती दिली आहे? पाच हजार रुपये. मग दहा टक्के जर पाच हजार असेल तर मग शंभर टक्के बरोबर किती? काय दिसतंय इथे? एक शून्य वाढलाय म्हणून इथे देखील एक शून्य वाढला म्हणजे किती? पन्नास हजार रुपये हे त्याचं मासिक उत्पन्न असणार. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार.